नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. धर्माची गती अत्यंत सूक्ष्म आहे. ती कळण्याकरता फार प्रगल्भ बुद्धी लागते. राष्ट्राच्या पुढील पिढ्यांना आपत्तीतून मार्ग काढताना प्रसंगी नियम मोडावा लागला तर ती एखादा नियम कसा मोडावा हे शिकवण्याकरता भगवंतांनी वालीला आडून बाण मारला. दुर्दैवाची गोष्ट ही की भारताच्या संपूर्ण इतिहासात कर्माचे हे रहस्य फक्त शिवाजी महाराज आणि चाणक्य यांनाच कळले. मला तर रात्रंदिवस असं वाटतंय की या देशात छत्रपती शिवाजी महाराजांची कथा रामायण आणि महाभारत याप्रमाणे कथेप्रमाणे सांगण्याचा एक प्रघात पडला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण जीवनामध्ये रामायण पचलेले व्यक्तीचे आचरण कसे असते ते दिसून येते. म्हणून जीवनात जेव्हा असे वागू का तसे वागू हा प्रश्न उपस्थित होईल तेव्हा शिवचरित्राची आठवण ठेवा. भगवंताने सुग्रीवाचा राज्याभिषेक करताना युवराजपदावरती अंगदाचा अभिषेक केला. इथे भगवंतांनी योग्य न्याय केलाय. याचा अर्थ आज राज्य जरी सुग्रीवाला मिळाले असले तरी ते पुढे सुग्रीवाच्या मुलाला मिळणार नाही. सुग्रीवाच्या पश्चात अंगद गादीवर बसणार. येथे भगवंतांनी एक व्यवस्थित संतुलन ठेवले. हे संतुलन प्रभूंच्या सर्व व्यवहारामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रभू कधीही कोणावर अन्याय करीत नाहीत. सत्तेवर आल्यावर सुग्रीव बदलला. मानवी स्वभाव कसा विचित्र आहे याचे प्रत्यंतर ह्या किष्किंधा कांडामध्ये फार जळजळीतपणे येते. भगवंताच्या कृपेने हा सुग्रीव सिंहासनावरती बसला. आता पुढे पावसाळा होता म्हणून भगवान 4 महिने एका जागी राहणार होते. भगवंतांचा निवास पावसाळ्यात प्रस्रवण ह्या पर्वताच्या गुहेत होता. तरी पावसाळ्यामध्ये त्या काळी प्रवास करणं शक्य नसे. त्यावेळी आतासारख्या सुविधा नव्हत्या, त्यामुळे सारेजण एकाच ठिकाणी थांबत. सगळे साधू संन्यासी मुनी महात्मे. पण सुग्रीव असा शहाणा की या 4 महिन्यांमध्ये तो एकदाही भगवंताला भेटायला गेला नाही. वानर लोक या 4 महिन्यात सीतेला शोधू शकणार नाही हे खरे, पण या शहाण्याला भगवंतांना भेटायला सुद्धा वेळ नसावा. याचे कारण सुग्रीव क्लबात रंगून गेला होता. नाच गाणी दारू नृत्य या सगळ्यामध्ये तो दंग होता. कुणी भेटायला गेले तर साहेब कामात आहेत. खाणे आणि पिणे हेच साहेबांचे काम. जास्त वर्णन करणे योग्य नव्हे. ज्यांना फार जिज्ञासा असेल त्यांनी मूळ वाल्मिकी रामायण वाचावे. मात्र ह्या सर्व घटनांमुळे एक सत्पुरुष अस्वस्थ होता. त्याला रात्रंदिवस चिंता होती की जे चाललंय ते बरोबर नाही, ते वेळीच सावरले पाहिजे, नाहीतर याचे परिणाम वाईट होतील. हा सत्पुरुष म्हणजे हनुमंत. हनुमंताला ही काळजी होती. त्याने बळजबरीने एकदा सुग्रीवाची भेट घेतलीच, कारण सुग्रीव महालातून बाहेरच पडत नाही, तो सारखा रंगमहालात. हनुमंताने एकदा जबरदस्तीने त्याच्याकडून काही आज्ञा लिहून घेतल्या.
तुला काय ढोसायचे ते ढोस, पण या चार सह्या कर. हनुमंताने सुग्रीवाच्या सहीने काही आज्ञापत्रे घेऊन टाकली. ही आज्ञापत्रे कोणाकरता होती? सगळ्या दिशातील वानरांच्या राज्यांकरता होती. देशोदेशीच्या वानरांच्या छोट्या छोट्या टोळ्यांना, त्यांच्या प्रमुखांना हनुमंतांनी निरोप पाठवले. हनुमान हुशार आहेत, बुद्धिमतां वरिष्ठम आहे. हे सगळे प्रकरण सुग्रीवावर शेकू नये म्हणून त्याने सर्व वानर युथपतींकडे एक बातमी पाठवली की सम्राट सुग्रीव यांचे मित्र भगवान श्रीराम यांच्यावरती अन्याय झालाय. मित्राच्या अन्यायाचे परिमार्जन करणे हे आपले सर्वात मोठे कर्तव्य आहे. म्हणून तुम्ही सर्वजण रामांची पत्नी सीता हिच्या शोधकार्याकरता आपली सेना घेऊन या ठिकाणी यावे. हनुमंताने सुग्रीव नादात असताना निरोप सर्वत्र पाठवले. रामचंद्र आपत्तीत आहेत हे हनुमंतांनी सर्वांना पटवून दिले. भगवंत देखील आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार आपले स्थान सुदृढ करीत होते. भगवंताला लंकेवरती आक्रमण करायचे, पण जगाने आपल्याला आक्रमक म्हणता कामा नये. भगवान चांगले राजनीतिज्ञ आहे. हे युद्ध माझ्यावरती लादण्यात आले आहे हे जगाला दाखवायचे होते. भगवंत राजनीती कोळून प्यायले होते, पण भगवंतांनी ह्या सर्व गोष्टी धर्माकरता केल्या, नीतिमत्तेच्या समृद्धीकरता केल्या, स्वतःच्या आणि लोकांच्या संरक्षणाकरता केल्या. मला जीवनामध्ये डावपेच करायचे नसतील तरी पण एखादा पापी डावपेचांनी माझ्यावर संकट आणू शकतो हे नेत्याला कळणं फार आवश्यक आहे. नाहीतर तो सज्जन असूनसुद्धा अडचणीत सापडतो. न केलेले गुन्हे त्याच्यावरती लादण्यात येतात. भगवान श्रीराम तसे चाणाक्ष आहेत. वर्षा ऋतूमध्ये भगवंतांचा अत्यंत विलाप चालू आहे. तो पाहून लक्ष्मण चिडले. आत्ता जाऊन त्या सुग्रीवाला समाप्त करतो असे म्हणून लक्ष्मण निघाले. भगवंतांनी त्याला अडवले. लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, उपकार केलेली माणसं आपलं काम झालं की अशा प्रकारची कृतज्ञ होतात याचे सुग्रीव हे मूर्तिमंत उदाहरण आहे. हे खरं आहे, पण त्याचा हात हाती घेऊन त्याला सांभाळण्याचं वचन मी अग्नीच्या साक्षीने दिले. त्यामुळे तू त्याला मारू नकोस, त्याला फक्त भय दाखव आणि त्याला माझा एक निरोप अवश्य सांग. स संकुचित पंथा येन वाली हतो गतः समये तिष्ठ सुग्रीव मा वाली पथ मन्वगाहा. जर तुला तुझ्या कर्तव्याची पूर्ती करता येणार नसेल तर लक्षात ठेव, ज्या मार्गाला मी तुझ्या भावाला पाठवले तो रस्ता बंद झालेला नाही. ज्या बाणाने मी वालीला नष्ट केले तो बाण अजूनही माझ्या भात्यात आहे. सुग्रीवाला मला ताबडतोब भेटायला सांग. लक्ष्मण अत्यंत रागाने निघाले. लक्ष्मणाचा कोप आणि त्यांचा तो आवेश पाहून ह्याचे वर्णन जे वाल्मिकी रामायणात आहे ते पहा. रामकथेमध्ये लक्ष्मण हा ज्वलंत क्रोधाची मूर्ती आहे. रामभक्तीचा तो पुतळा आहे. भगवान रामचंद्रांना दुःखी करणारा कुणीही असला तरी त्याने ते कधीच सहन केले नाही. महाराज दशरथांसारख्या पित्याचे जिथे सहन केले नाही तर इतरांची काय कथा.
क्रोधाने लालबुंद झालेले लक्ष्मण आणि त्यांचा आवेश पाहताच किष्किंधेतील सर्वजण घाबरले. सगळे द्वारपाल आपापल्या जागेवरून पळून गेले. लोकांची पळापळ पाहून दुकानदारांनी दुकाने बंद केली. किष्किंधेतील सगळी बाजारपेठ ठप्प झाली. पुढचा पळतोय म्हणून मागचा पळत होता. अशा प्रकारची अवस्था किष्किंधेमध्ये लक्ष्मणाच्या आगमनाने झाली. जेव्हा ही बातमी सुग्रीवाच्या कानावरती गेली तेव्हा सुग्रीवाची नशा एकदम खाली उतरली. त्याच्या लक्षात आले की आता मृत्यूला पर्याय नाही. त्यांनी हनुमंताला विनवणी केली, तू काहीही कर, कोणतेही काम करताना कसे कसे निर्णय घ्यावे यासाठी हनुमंत हुशार. हनुमंतांनी एक उपाय सांगितला. हनुमंताला लक्ष्मणाच्या स्वभावाचा एक दुबळा पैलू, वीक पॉईंट ठाऊक आहे. लक्ष्मण कितीही पराक्रमी असला तरी एखादी महिला समोर आली की अयोध्येचा हा शीलवान राजकुमार लगेच खाली पाहतो. हनुमंत म्हणाले, सुग्रीवा, एकच काम कर, लक्ष्मणाचा क्रोध शांत होईपर्यंत तारेला आणि रुमेला खाली पाठव. तू लगेच भेटू नकोस. त्या दोघी लक्ष्मणाचं स्वागत करतील. थोडा वेळपर्यंत त्या बोलत राहतील. लक्ष्मणाचा कोप कमी झाल्यावर तू त्यांना भेट. नंतर मग क्रोधाचा उसना आवेश आणता येत नाही. क्रोधाचा आवेश एकदा कमी झाला की पुन्हा आणता येणार नाही. मात्र त्या क्रोधाच्या आवेगात कोण काय करून बसेल ते सांगता येत नाही. तारा आणि रुमा यांनी बफरचे काम केले. रेल्वेचे दोन डबे एकमेकांवर आदळू नयेत म्हणून जे बफरचा वापर करतात. हनुमंताने लक्ष्मणाच्या स्वागतासाठी तारेला पाठवले. ती पण थोडी झिंगलेलीच होती. अंगावरचे कपडे व्यवस्थित नव्हते. लक्ष्मण धर्मपुरुष आहे. कधीही कुठल्या गोष्टींकडे बघणाऱ्याला लाज वाटावी. लक्ष्मण चिडलेला होता, पण तारेला अशा अवस्थेत पाहिल्यावर खाली मान घालून तो सुग्रीवाची चौकशी करू लागला. या ठिकाणी एक मानसशास्त्र लक्षात घ्या. खाली मान घालून माणसाला फार रागवता येत नाही. रागावण्याकरता ज्याच्याकडे डोळे लाल करून पाहावे असं कोणीतरी असावं लागतं. समोर कोणी दिसले तरच आरडाओरडा करता येतो. लक्ष्मण खाली बघून तारेशी बोलतोय आणि तारा सुग्रीव येतच आहेत असे सांगून लक्ष्मणाशी बोलण्यात वेळ घालवते. तारा लक्ष्मणाला बसायला सांगते. तो सुग्रीवाच्या प्रतीक्षेत आहे. हळूहळू लक्ष्मणाच्या रागाचा पारा कमी होऊ लागतो. तेव्हा सुग्रीव येतो. तरीही लक्ष्मण रागवले, पण आता तो आवेश नव्हता. सुग्रीव लक्ष्मणाला म्हणाला, माझी चूक झाली, मी आजच देवाकडे चलतो. थोडीशी कामे आमच्या हनुमंताने करून ठेवली आहे. सीता शोधाची मोहीम. सुग्रीव आणि हनुमंत प्रभू रामचंद्रांना भेटले. भगवंतांसमोर जाऊन सर्व काही मांडण्यात आले. आता लवकरच ज्यांना निमंत्रण गेली आहेत अशा वानरसेना पोचतील हे लक्षात घेऊन सीता शोधाच्या मोहिमेला आरंभ करायचे आहे. यानंतर आलेल्या सर्व वानरांच्या भिन्न भिन्न तुकड्या करण्यात आल्या. रावणाने भगवती जानकीला नेले हे सर्वांना ठाऊक आहे. तसेच भगवती जानकी लंकेत असण्याची शक्यता जास्त आहे.
तरी पण रावण मायावी आहे. सीतेला आधी लंकेकडे नेण्याचा बहाणा करून रावण तिला दुसरीकडे ठेवू शकतो. म्हणून वेळ न घालवता सगळ्या दिशांना शोध घ्यावा असं ठरलं. सर्व दिशांनी जाणाऱ्या वानरांच्या तुकड्या ठरल्या. त्या तुकड्यांचे नेते ठरले. त्यांना अवधी देण्यात आला. अर्थातच दक्षिणेकडे जाणारी तुकडी सर्वात चांगली असावी हेही ठरलं. त्या तुकडीचे नेतृत्व अंगदाकडे दिले. तुकडीत सल्लागार म्हणून जांबवान आहेत. अगदी निवडक वानर आहेत. नेतृत्व अंगदाकडे. या ठिकाणी अंगद तरुण आहे. नंतर आपल्या लक्षात येईल की याच तुकडीला यश मिळाले. यश तिकडे जाते जिथे उत्तम नेतृत्व युवकांकडे असते. पण हे युवक कसे असावे लागतात? जांबवंतांसारख्या सल्लागाराच्या चरणी लीन राहून त्यांच्या सल्ल्याप्रमाणे वागणारे असावे लागतात आणि या दोघांनाही सांभाळणारे हनुमंतासारखे कार्यकर्ते असावे लागतात. या एकाच तुकडीत सगळं काही आहे. नुसतेच म्हातारे असतील तर काम नाही होत, नुसते तरुण असतील तर काम होते, पण ते कसे होईल ते सांगता येत नाही. नुसत्या तरुणांकडे क्रियाशीलता आहे पण विचार नाही. नुसत्या वृद्धांकडे विचारशक्ती खूप आहे पण क्रियाशक्ती नाही. उत्तम विचार उत्तम कार्य दोन्ही साधायचं असेल तर वृद्धही हवेत, युवकही पाहिजेत. दोघांचा मेळ घालणारे हनुमंतासारखे निस्वार्थ निरपेक्ष त्यागी कार्यकर्तेही लागतात. अशी संघटना यशापर्यंत पोहोचते. दक्षिणेकडे निघालेली तुकडी अशा प्रकारची आहे. सगळ्या तुकड्या भगवंतांचा निरोप घेण्याकरता आल्या. भगवंतांनी प्रत्येकाला एक एक निरोप दिलाय, एकेकाला आशीर्वाद दिलाय. सगळे वानर येऊन भगवंतांना प्रणाम करतात, भगवंतांचा जय जयकार करून निघतात. आशीर्वाद घेण्यासाठी सर्वात शेवटी हनुमंत आले आहेत. भगवंतांना प्रणाम करून हनुमंतांनी विचारले, देवा, ज्या भगवतीच्या शोधाकरता आम्हाला जायचे त्या माताजी कशा दिसतात हो? एकाही वानराने हे विचारले नाही. सीतेच्या शोधाकरता निघालेत, पण ज्या व्यक्तीचा शोध घ्यायचा ती कशी दिसते हे तरी कळले पाहिजे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.